खरं म्हणजे टोळ्या नाही आहे, हे लुंगू फुंगू गुंड आहे ते. ह्या बदमाश लोकांना पूर्वीचा सवय लागलेली आहे, त्यांना आपण नीट करत आहोत आणि ते निश्चितपणे नीट होतील. याचं प्रमाण फार कमी झालं आहे.
बीड शहरामध्ये मध्यरात्री दोन तरुणांना जीवे मारण्याच्या उद्देशानं एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओने जोराची धडक दिली होती आणि त्यानंतर या तरुणांना धडक देऊन ही स्कॉर्पिओ घटनास्थळाहून फरार झाली. पोलिसांमध्ये या प्रकरणी तक्रार दाखल होताच शहर पोलिसांनी सी सी टी व्हीच्या आधारावर या स्कॉर्पिओचा शोध घेतला आणि एका आरोपीला अटक केली आहे. नेमका काय हा प्रकार होता जाणून घेऊयात. आपल्यासोबत बीड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ साहेब आहेत. साहेब, नेमका काय प्रकार होता आणि कशा पद्धतीने तुम्ही आरोपींना अटक केली आहे?
हे पूर्वीचे भांडणं आहेत आणि हे दोन गुंडांमधली भांडणं आहेत ती खरं म्हणजे. आणि पूर्वीच्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी यातील जो आरोपी अटक केलेला आहे त्याला मारण्यासाठी काही लोकं आले होते. तर ते त्याला असं कळताच त्याने पण काही स्कॉर्पिओमध्ये एक दोन चार लोकं घेतले आणि यांना प्रतिकार करण्यासाठी एकत्र आले. आणि त्यातील जे पलीकडच्या पार्टीतील जे लोकं आले होते ते एका ठिकाणी असं या स्कॉर्पिओतील आरोपींना असं वाटलं होतं, तर मग ते त्याच्या पाठीमागं पळाले. त्यांचा उद्देश निश्चितपणे जीवे ठार मारण्याच होता आणि अतिशय वाईट पद्धतीने त्याचा ते मोठा धक्का लागला आहे त्या गाडीचा आणि ते त्याचा आता गंभीर जखमी झालेले आहेत. तर याच्यातली आरोपी अज्ञात होते, गाडी कोणती आहे माहीत नव्हतं. आपण त्या गाडीचा शोध लावला आणि आरोपीलासुद्धा अटक केलेला आहे. गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी आमचे आदरणीय नवनीत कावत साहेब हे प्रतिबद्ध आहेत. त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही प्रतिबद्ध आहोत आणि आम्ही सतत गुन्हेगारांच्या विरुद्ध काम करत राहणार, त्यांना जेलमध्ये पाठवणार.
सर, पोलिसांकडून आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाते, अनेक आरोपींवर मोक्का लावला जातोय, तरी देखील काही टोळ्या अजूनही बीडमध्ये सक्रिय आहेत. कशा पद्धतीचं पोलिसांकडून या टोळ्या रोखण्यासाठी, यांची गुन्हेगारी रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहे?
खरं म्हणजे टोळ्या नाही आहे, हे लुंगू फुंगू गुंड आहे ते. ह्या बदमाश लोकांना पूर्वीचा सवय लागलेली आहे, त्यांना आपण नीट करत आहोत आणि ते निश्चितपणे नीट होतील. याचं प्रमाण फार कमी झालं आहे, आता अजिबात नाही राहिलं असं सारखं असं सारखं आहे. पण कधी कधी ही लोकं मस्ती करतात, तर त्यांना आपण नीट करूया.
निश्चितच बीडमध्ये टोळ्या सक्रिय नाहीत, मात्र काही छोटे मोठे गुंड हे गुन्हेगारी करण्याचा प्रयत्न करत आहेत, दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र पोलीस त्यांना सरळ करण्यासाठी सक्षम असल्याची प्रतिक्रिया शीतलकुमार बल्लाळ साहेब यांनी दिली आहे. कॅमेरा मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.